नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट निलीमा कदम. आमची अवॉर्ड नावाची एक संस्था आहे. तर अवॉर्ड संस्था ही गेले पंचवीस वर्ष झालं महिला आणि ग्रामीण विकासाच्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आज आम्ही या ठिकाणी एक शिवार गप्पा नावाचा एक अभिनव उपक्रम या ठिकाणी आम्ही एक इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. त्याचा मुख्य उद्देश हा आहे की आम्ही संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं अशा दृष्टिकोनातून वेगळे प्रयोग करत असतो. मग सेंद्रिय शेती अ, लोकांनी करावी आणि त्याच्यातून सेंद्रिय मालाला एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी अशा उद्देशानं आम्ही एक गुड फूड नावाचा एक उपक्रम चालू केलेला आहे की जे विषमुक्त अन्न पिकवतात अशा शेतकऱ्यांना त्यांचा माल चांगल्या बाजारपेठेमध्ये विकता यावा, चांगला त्याला बाजारभाव मिळावा अशा उद्देशानं आम्ही घरपोच भाजीपाला हा उपक्रम चालू केलेला आहे आणि त्या ग्राहकांना आज आपण या ठि आज आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. मग आमचा मुख्य उद्देश हा होता की जे शहरातली जी लोकं आहेत तर त्या शहरी भाग आणि ग्रामीण भागामध्ये यावं, ग्रामीण जे काही वातावरण आहे किंवा गावातला जो काही अ, एकूणच की राहण्याची पद्धत काही आहे, कशा पद्धतीनं लोकं शेती करतात, मिश्र शेती काय प्रकार आहे, तर अशी एक आम्ही शिवार फेरी ऑर्गनाईज केली होती. जे आमचे विषमुक्त शेती उत्पादन करणारे जे शेतकरी आहेत तर त्यांच्यासोबत संवाद ठेवला होता, त्यांच्यासोबत गप्पा ठेवला होता आणि मग त्यांच्या ग्राहकांचा एक विश्वास वाढावा हा त्यातला मुख्य उद्देश होता की आमचे जे आम्हाला जो भाजीपाला ज्या शेतकऱ्यांकडनं येतो त्या शेतकऱ्यांच्या सोबत गप्पा मारल्या तर एक चांगलं विश्वासाचं नातं दोघांच्यामध्ये, ग्राहक आणि शेतकरी यांच्यामध्ये निर्माण होईल अशा उद्देशानं आम्ही संवाद ठेवला होता. त्याच पद्धतीनं ज्या शेतातून किंवा ज्या भागातून आपली शेती येते, उत्पादन येतं, तर अशा अ, जे शेती होती तर त्यांना शिवार फेरी आपण आयोजित केली होती की लोकांना कशा पद्धतीनं शेती करतात, तिथं बियाणं कसं टिकवलं जातं, पारंपरिक बियाण्यांची आपण बँक तयार केलेली आहेत काही शेतकऱ्यांना, तर त्या बियाणे बँकेला व्हिजिट ठेवली होती. असा एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम आज आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता आणि आमचा हा छोटासा पहिला प्रयोग आहे की ग्राहक आणि शेतकरी यांच्यामधला संवाद आणि एक शिवार गप्पा, की शिवारामध्ये यावं, त्यांनी फिरावं, छान आनंद घ्यावा. आमच्या शेतकरी ज्या महिला आहेत गटातल्या त्यांनी छान असं साधं पिठलं भाकरी जेवणाचा त्यांना आस्वाद देण्याचा प्रयत्न केला होता, तोही आमच्या ग्राहकांनी खूप छान आस्वाद घेतलेला आहे. त्याचबरोबर जे आमचे शेतकरी आहेत की अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि छोटे छोटे उत्पादनं करतात, तर अशा महिलांनी आमच्या स्टॉल पण लावला होता. त्याच्यामध्ये धान्य होतं, कडधान्य होतं, भाजीपाला होतं, फळं आहेत, देशी गाईचे तूप आहे, अशी व्हरायटी जे प्रॉडक्ट आहेत शेतमालातलं तर त्याचं आपण प्रदर्शन या ठिकाणी भरवलं होतं. ग्राहकांनी यावं, ते बघावं, खरेदी करावं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी ग्राहकांची एक छोटीशी मदत अशा उद्देशानं आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना असे आवाहन करते की शहरी भागातल्या लोकांनी पण ग्रामीण भागात आलं पाहिजे आहे आणि ग्रामीण भागातलं जे काही अ, अर्थव्यवस्था आहे तर ती अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि चांगलं अन्नधान्य आपल्याला मिळवण्यासाठी आपण एकत्र छान पद्धतीनं काम करूया असं या ठिकाणी मी आवाहन करते.
करू नमस्ते, मी Sajid Shaikh, central bank of India शा शाखा सातारा येथे मी असिस्टंट मॅनेजर या पदावरती आहे. आणि गुड फूड आणि अवॉर्ड संस्था माध्यमातून किरण सर, परत ह्या निलिमा मॅडम ह्यांचा संपर्क आमच्या बँकेशी रोजचा असतो आणि त्यांच्यामार्फत आम्हाला ह्यांच्या या उपक्रमाची माहिती मिळाली. गुड फूड म्हणजे नक्की ते काय करणार आहेत, काय सेंद्रिय पद्धतीनं शेती केलेली जी उत्पादनं असतात ती आजकाल लोकांना खाल्ल्यामुळं किती फायदा होणार आहे शरीराला किंवा माणसाचं आयुष्यमान कसं वाढणार आहे, जमिनीची क्वालिटी टिकून राहणार आहे, या सगळ्या गोष्टी ते शेतकऱ्यांना समजवून सांगतातच. परत ग्राहकांना सुद्धा ह्याची माहिती पुरवतात. आणि हळूहळू आम्ही सुद्धा बँकेच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना ह्या त्यांच्या प्रकल्पाबद्दल सांगत असतो की हे खाल्ल्याने का चांगलं आहे आणि रासायनिक शेतीचे दुष्परिणाम काय काय आहेत. आणि ग्रामीण भागातील स्त्रियांसुद्धा ह्या माध्यमातून बरंचसं म्हणजे त्यांच्या व्यवसायाला चालना मिळते आणि त्यांच्या मालाला योग्य बाजारपेठ यातून मिळून जाते. कारण की त्यांचा माल ते पिकवतात, पण ते बाजारापर्यंत जाणं सुद्धा आणि त्याला योग्य भाव मिळणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असते. ही आवड संस्था आणि गुड फूड बचत गट ते काम चांगल्या पद्धतीने करते. आणि हळूहळू दोन तीन वर्षात ह्यांचा ह्या प्रकल्पाचा चांगला पिकअप ते घेऊन अजून बऱ्याचशा गावागावात ह्याची माहिती वाढवून सगळ्या शेतकऱ्यांनी, बचत गटाच्या महिलांनी ह्याचं पूर्ण अनुकरण करून लोकांना चांगलं पिकवून दिलं पाहिजे आणि लोकांनीसुद्धा हे घेतलं पाहिजे. एक दहा वीस रुपये किंमत जास्त म्हणून लोकांचा अजूनही कल कसा आहे, स्वस्त काय असेल ते बघतात, पण ते स्वस्त बघण्यापेक्षा आपल्या शरीराला दवाखाना मागा लागल्यानंतर जो खर्च होतो त्या प्रमाणात हा खर्च म्हणजे काहीच नाही आहे. <clears throat> हे बऱ्यापैकी लोकांना आता हळूहळू पटायला लागलं आहे कुठं, आणि भविष्यातसुद्धा आता लोक इकडं पॉझिटिव्ह पद्धतीने बघतात. Thank you.